जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यासह देशातील शेतकऱ्यांना दिवसा आठ तास सिंचनाची सुविधा मिळावी यासाठी केंद्र शासनाच्या कुसुम सोलर पंप योजना महत्त्वपूर्ण ठरत आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्राला अतिरिक्त कोटा मंजूर करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या तीस टक्के अनुदानावर राबवली जाणारी ही योजना राज्य शासनाच्या माध्यमातून नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली जात आहे. सौर कृषी पंप योजना दोन हजार सव्वीस पर्यंत राबविण्यात येणार असून या कालावधीत आठ लाखांहून अधिक शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत महाराष्ट्राला दोन हजार चोवीसमध्ये केंद्र शासनाकडून पाच लाख पाच हजार सोलर पंपांचा कोटा मंजूर करण्यात आला आहे. यापूर्वी राज्याला चार लाख पाच हजार पंपांचा कोटा होता. आतापर्यंत तेरा हजार आठशे पासष्ट सोलर पंपांचे यशस्वी इन्स्टॉलेशन पूर्ण झाले आहे, तर उर्वरित साठ हजारपेक्षा अधिक पंप शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. कुसुम सोलर पंप योजनेच्या कंपोनंट सी अंतर्गत I P S साठी राज्याला कोटा देण्यात आला नाही. मात्र कृषी फीडर सोलरायझेशनसाठी मोठा कोटा राज्याला मंजूर झाला आहे. यामध्ये सात लाख पंच्याहत्तर हजार सोलर पंपांचा समावेश असून या योजनेमध्ये महाराष्ट्रातील कृषी फीडरचे सोलरायझेशन करण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना अंतर्गत कृषी फीडरचे सोलरायझेशन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत तीन हजार सहाशे पंपांचे सोलरायझेशन करण्यात आले असून उर्वरित पंपांचे सोलरायझेशन हे लवकरच करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. दोन हजार चोवीस पंचवीससाठी राज्य शासनाला तीन लाख अतिरिक्त सोलर पंप देण्यात येणार आहे. यामध्ये दरवर्षी दीड लाख पंपांचा समावेश आहे. या घोषणेनुसार दोन हजार सव्वीस पर्यंत आठ लाख शेतकऱ्यांना सोलर पंपांचा लाभ मिळणार आहे. या योजनेत केंद्र शासनाच्या माध्यमातून तीस टक्के सबसिडी देण्यात येते, तर उर्वरित साठ टक्के सबसिडी राज्य शासनाच्या माध्यमातून पुरवली जाते आणि शेतकऱ्यांना दहा टक्के रक्कम भरावी लागते. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात सोलर पंप उपलब्ध होतात आणि त्यांच्यासाठी स्वस्त आणि स्वच्छ ऊर्जेचा स्रोत मिळतो. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना स्वच्छ ऊर्जेचा लाभ मिळणार असून त्यांना ऊर्जा खर्चात देखील मोठी बचत होणार आहे. हे महत्त्वपूर्ण अपडेट शेतकऱ्यांसाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.